शुभ सकाळ मंडळी. रोजच्यासारखे परमेश्वराक आभार मानून दिवसाची सुरुवात झाली. सालाबादप्रमाणे ज्या खोलीत बाप्पा बसता त्याच खोलीत झोपान उठल्यावर डोळ्यासमोर तो दिसता, मनाक बरा वाटता. धूप अगरबत्ती दाखवून घंटा वाजवत देवाची आरास करण्याचो आनंद घेऊन लगेचच प्रसाद वाटपाचो कार्यक्रम हातात घेतलाय आणि प्रसादाचो पहिलो मानकरी ठरलो सिम्बा. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता आरतीसाठी इलय शेजाऱ्यांच्या घरात, म्हणजेच निकेश नांदोसकर बुवांच्या घरात. त्यानंतर आमच्या घरात आरती केली. आरती करून दमलय म्हणान आमचो श्री थापटून माका निजव होतो. आजच्या जेवणाचं खास आकर्षण म्हणजे फेवरेट गुलाबजाम आणि अळूवडे आणि वाढूची जबाबदारी स्वीकारल्यानी गिरकर बुवानी. गुलाबजाम आणि अळूवडेचा आस्वाद घेऊन थोडा आराम करून संध्याकाळी चार वाजता चकाचक तयारी करून रवले. मित्रमैत्रिणी गणपती बघू इल्ले म्हणजे लगेचच त्यांच्या घरी जाऊन इल्ल्या बरा, नंतर राग रुसू नको. ह्या प्रतीक्षा आणि ह्या रेणुका व्हिडिओ योग लाजतत, बाकी परा बरी असत. अशीच मजा मस्ती करत निघालो वांगणी गावात चिरंजीवच्या मूळ घरातलो गणपती बाप्पा बघू. म्हटलं हातवात मुलगी बघूचो कार्यक्रम उरकून घेऊया. आणि ही होकाल बघा कशी लाजता, चाय घेऊन इली या. प्रतीक्षा म्हणता चाय नको, होकलेचा तोंड बघूनच मूड खराब झालो. मग काय, मुलगी नापसंत करून समुद्रकिनाऱ्याची वाट धरली. म्हटलं काहीतरी चांगला दिसत नाही डोळ्यांका. सुंदर वांगणी समुद्रकिनारा बघून खाऱ्या हवेची मजा घेत हे साहेब स्ट्रेचिंग करताना दिसले. त्यांका बाय बाय करून निघालो परतीच्या वाटेवर. चला पुन्हा भेटा एक नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.